नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 रोजी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान, धाडशी, जिद्दी, पराक्रमी वीरपुत्र मिळाला, ज्यांनी आपल्या मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा झेंडा फडकवला. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा आणि स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी आदिलशाही आणि मुघल साम्राज्याच्या विरोधात लढा देऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यांनी प्रशासन, न्याय आणि लष्करी रणनीतीमध्ये आदर्श व्यवस्था निर्माण केली. अफजल खानाचा वध, सुरत लूट, सिंहगडची लढाई यासारख्या अनेक पराक्रमांनी त्यांचे नाव अजरामर केले. शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माचे रक्षण केले आणि सर्व धर्म समभावाला प्राधान्य दिले. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत आणि अभिमानाचे प्रतीक आहेत. अखेर 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.